भुदरगड तालुक्यातील मडिलगे खुर्द गावचे सरपंच कृष्णात मांडे यांचा 47वा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा झाला. यावेळी आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सरपंच कृष्णात मांडे हे समाजाभिमुख व्यक्तिमत्व असल्याचे गौरवोद्गार यावेळी माजी सरपंच विकासराव पाटील यांनी काढले. भुदरगड तालुक्यातील मडिलगे खुर्दचे लोकनियुक्त सरपंच कृष्णात मांडे यांच्या 47व्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरासह विविध उपक्रम पार पडले. शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि अर्ज भरण्याच्या उपक्रमाला मुदाळचे माजी सरपंच विकासराव पाटील यांच्या हस्ते सुरुवात झाली. दरम्यान विकासराव पाटील आणि डॉक्टर नवज्योत देसाई यांच्या हस्ते सरपंच कृष्णात मांडे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. सरपंच मांडे यांनी आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून गोरगरिबांना शासनाच्या योजनांचा लाभ होण्यासाठी शिबिराचं आयोजन केलंय. तसंच गावातील अक्षय पाटील या सहावीतील निराधार विद्यार्थ्याचं पालकत्व स्वीकारलंय. इतर लोकप्रतिनिधींनी मडिलगे खुर्द गावचा आदर्श घ्यावा असं विकासराव पाटील यांनी सांगितलं. तर मांडे यांनी रक्तदान शिबिर घेऊन कौतुकास्पद उपक्रम राबवल्याचं डॉक्टर नवज्योत देसाई यांनी सांगितलं. मुख्याध्यापक BS Patil, ग the Kalyankar, Vijay Kharade यांनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी रक्तदात्यांना डॉक्टर नवज्योत देसाई यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देण्यात आली. कार्यक्रमाला उपसरपंच श्रीपती कल्याणकर, विशाल मांडे, आनंदराव पाटील, विजय खराडे, पांडुरंग खराडे, नामदेव खराडे, दत्तात्रय खराडे, डॉक्टर आनंद वडजे, निखिल गरदार यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, केदारलिंग व्यायाम मंडळाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या.